महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 करता मिरज विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना कोळी महासंघ यांच्यामार्फत जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. याबाबतचे पत्र कोळी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी आज डॉक्टर सुरेशभाऊ खाडेंची भेट घेऊन दिले. महायुती सरकारच्या काळात शासनानं अनेक कल्याणकारी निर्णय व योजना आणल्यात, त्यामुळे नागरिकांना याचा लाभ मिळालाय. कोळी महासंघ ही संघटना गेल्या अनेक वर्षापासून कोळी बांधवांच्या मागण्यासाठी कार्यरत असते. भविष्यात कोळी बांधवांच्या मागण्यांबाबत शासन सकारात्मक निर्णय घेतील व समाजाला न्याय मिळवून देईल असा आम्हाला विश्वास आहे. ही आदिवासी कोळी समाजाचा जातीचा दाखले व जात वैधता प्रमाणपत्र सुलभरित्या मिळण्याकरता भविष्यात शासन स्तरावर आपण प्रयत्न कराल याची आम्हाला खात्री आहे. मिरज विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्यानं निवडून येण्यासाठी कोळी महासंघाचा जाहीर पाठिंबा देत असल्याबाबत संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी आमदार रमेशदादा पाटील, कार्याध्यक्ष प्रकाश बोबडे, सरचिटणीस राजहंस टपके स्वाक्षरीचं पत्र देण्यात आले. यावेळी कोळी महासंघ संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.